तर समुद्र एकदम खवळलेला आहे, एकदम डेंजर खवळलेला आहे. आपण जोत धरलाय बघा इकडे. आप तर नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आलो आहे गावी, म्हणजे काल रात्रीच आलो आहे. आज जायचं होतं रिटर्न, पण दिवसभर भरपूर पाऊस भेटला आणि गाडी पण चालून कंटाळा आला होता. तर म्हटलं एक दिवस आराम करूया, उद्या जाऊयात मुंबईला. पण आणि थोडं काम पण आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता, पूर्ण पाणी साठलंय आपल्या इथे, झाडं लावले तिकडे. तर हे पाणी जाण्यासाठी आहे ना, इथून आता आपण थोडी व्यवस्था करूया, म्हणजे कसं आपलं झाडांना काही त्रास होणार नाही. तर बघा तुम्ही आता पटापट काम करून घेतोय. तर हे बघा, झालं आपलं काम आता, सगळं पाणी पण आता पास व्हायला लागलंय. खूप बरं वाटलंय, बरोबर झालंय आपलं काम. आता बाकीची पण बघूया काय काय कामं आहेत तर छोटी मोठी, तर बघूयात पाठीमागे जाऊन घराच्या. हे बघा कसं वाटतं, एकदम छान. हे बघा आपल्या तवसाच्या वेली आपण लावल्या आहेत त्या खाली. हे बघा इथे आल्यात, इथे लावल्यात आपण, प्रत्येक आळीमध्ये लावली आहे तवसाची वेल. तर बऱ्यापैकी तवसाची वेल धरलेत आता.
तर थोडं पुढे जाऊन बघितलं, आपण जी झाडं लावले त्यांच्यावरती नजर टाकली की झाडं आपले व्यवस्थित आहेत की नाही. तर झाडं आपले एकदम व्यवस्थित आहे, फक्त थोडं पाणी भरले, पण त्यामुळे आपल्या झाडांना त्रास होणार नाही. तर हे झाल्यावर आता मी चाललो आहे आपल्या ब्लूला बाहेर काढायला, कारण आपल्याला थोड्या वेळाने फिरायला जायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला ब्लूची गरज लागणार आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ब्लू जवळजवळ एक महिना झाली बंदच आहे. तर तिला आता आपण एक महिन्याने पहिल्यांदा चालू करून बघणार आहे, चालू होते की नाही. त्याशिवाय ब्लूमध्ये एक प्रॉब्लेम आहे की ब्लूमधल्या ज्या टायर आहेत त्याच्यामधली हवा पण कमी होत राहते आठवड्या आठवड्याने. तर सर्वात अगोदर बघूया आपले ब्लू चालू होते की नाही ते. तर चला.
तुम्ही पाहिलंच असेल की आपली ब्ल्यू लगेच चालू झाली अगदी चार पाच स्टार्टरमध्ये, पण तिच्या पुढच्या टायरची हवाच गेली होती. तर मला एकच पर्याय उरला की तिला धक्का मारत बाजारात न्यायचं आणि हवा भरायची. तर जाऊया पटापट बाजारामध्ये आणि ब्ल्यूमध्ये हवा भरूया.
मित्रांनो, आपण आहे ना आपल्या ब्लू मध्ये हवा भरली आहे, तुम्ही बघितलं असेल ब्लूला ढकलत आणावं लागलं मला. तर हे बघा, याच्या पुढच्या टायरमध्ये हवा नव्हती, तर हवा भरली आता. आणि आपण आता चाललोय आपल्या ब्रिजवरती, कारण ब्रिजवर आपला एक भाऊ आहे ना मासे पकडायला गेलाय, तो आपण तिकडे जाऊयात, बघूयात तो कसे मासे पकडतोय. तर ते काम झालं ना आपल्याला दुपारनंतर जेवल्यावर आहे ना एका ठिकाणी जायचंय फिरायला, आपण जे धावती फेरी होणार आहे, कारण आपण आजचा दिवसच गावी आहे. तर सगळं तुम्हाला पटापट व्हिडिओमध्ये दाखवतो, बघा व्हिडिओमध्ये राहा तुम्ही सोबत. तर मित्रांनो, आपण आपल्या ब्लूला इथे पार्क केलंय. <laughs> पार्क केलंय म्हणजे ब्रिजवरती आपण इथे उभी केली आहे तिला. आणि हा ना आपला मिठबावचा ब्रिज आहे, हा बघा इथे या बाजूला सरळ समुद्र आहे, म्हणजे ही नदी सरळ जाते तिकडे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपली मिठबावची खाडी तिकडे समुद्रात जॉईंट होते, ते या बाजूला आहे. आणि हे बघा इकडे आपलं या बाजूला घर आहे, इथे खाली समोर थोडं मोबाईलमध्ये दिसणार नाहीये नीट क्लिअर असं. आणि ही आपली खाडी, आपली नदी ही पाठीमागे भरपूर लांब जाते. तर भाऊ ना इकडे मासे पकडायला आलाय, नुकताच कामावर ना आलाय, त्याला मासे पकडायला भरपूर आवडतं. पेशाने शिक्षक आहेत गुरुजी. हे बघा इथे अनिकेत, तुम्हाला मागे दाखवलं होतं क्रिकेट ग्राउंडवरती, जास्त बोलायला भेटलं नाही. तर अनिकेत इथे मासे पकडतोय. आताच कामावर नेलंस ना तू, बघितलं म्हणजे मी ब्लूला आणत होतो ना आपल्या हवा भरायला, तेव्हा मला बाजारात दिसला आणि हा लगेच घरी जाऊन हे बघा इथे त्याचा सेटअप पूर्ण घेऊन माशांचा मासे पकडायला आलाय. तर भेटत मासे सध्या आहे
नाही ना सध्या मासे नाही, थोडस जोर नाही माशांचा.
नाही, टाइमपास जाता.
मासे हत मासे हत पण जोर नाही.
मग आहेत मासे पकडतस की, तर मासे आहेत
मी सगळीकडेच जातोय, म्हणजे हत आंबडले, त्याच्यानंतर वाडा, बऱ्याच ठिकाणी जातो.
वाडे. आणि समुद्रावर सध्या
समुद्रावरती पाणी खूप लाल आहे, त्याच्यामुळे आणि घाण सगळी येत आहे इकडे, त्या मासे भेटत नाही.
हा ते पण आहे. म्हणजे माशा पकडायच्या बाबतीमध्ये म्हणालात ना तुम्ही तर खूप माहिती आहे. आणि तुम्हाला पाणी पण दाखवतो, तो म्हणतोय की लाल पाणी आहे आणि तुम्ही बघा त्याचं एक्झाम्पल समोरच आहे, भरपूर लाल पाणी आहे आणि पाऊस भरपूर चालू आहे गावी.
तर मित्रांनो आपण आता इथे मासे पकडतोय ना, तर ते प्रकार आहे लाईव्ह बेटिंगचा. म्हणजे आपण त्याला छोटे मासे पकडून आहेत ना, ते खाली जिवंत गरीला लावलेत आपण मासे पकडण्यासाठी.
जिवंत
तर हे बघा या बाटलीमध्ये आहे ना, इथे बाटली आहे, यामध्ये छोटे मासे आपण बेला इथे त्याला म्हणतात, अगदी बारीक असतात, ते पकडलेत आणि ते पुढे गरीला लावलेत आणि त्याला बऱ्यापैकी मासे अट्रॅक्ट होतात जिवंत माशाला आणि ते येतात, म्हणजे काहीतरी भेटेलच. त्यासोबत इथे काही मंडळी फिरताना आपल्या गावी पाऊस भरपूर पडतो आणि आनंद लुटायला आले सध्या ब्रिजवरती.
ए ए इथे का वास मिळतात तो मासा.
हे बघा इथे बाहेर आलाय मासा, म्हणतोय मला पण व्हिडिओ मध्ये घ्या, दाखवतो ना. हे बघा इथे लाईव्ह बेट, हे बघा, हे बघा, टाक टाक आतमध्ये टाक. हे बघा लाईव्ह बेट आपण लावलंय ना, ते अशा प्रकारे आपण लावतो. हे बघा इथे दिसत असेल एवढं आपण मोठं लाईव्ह बेट लावलेलं आहे. आणि याचे पप्पा जे आहेत ते तर एकदम उस्ताद आहेत या लाईन मध्ये, म्हणजे ते कधी खाली हात येणारच नाही. त्यांना पण आपण एके दिवशी व्हिडिओमध्ये घेणार आहे. मे महिन्यात घ्यायचं होतं पण तेवढं जमलं नाही, कारण तेवढा वेळच भेटला नाही व्हिडिओ करायला. तर आता आपण पुढच्या काही दिवसांमध्ये परत गावी येणार आहे, तर तेव्हा तुम्हाला मी सर्व दाखवेन जे राहिलं होतं ती कसर भरून काढायची आहे. एस टी बस लाल परी थोडा वेळ फिशिंग करतोय, भावाला मदत करतोय. मासा अजून भेटला नाहीये, लवकर भेटू दे. मासा भेटल्यावर जो आनंद असतो ना तो भरपूर असतो ना. एवढा जरी भेटला तरी भरपूर झाला. थोडा वेळ थांबूया अजून पाच दहा मिनिटं, मग जाऊया घरी, कारण जेवण थोड्या वेळानंतर जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी. तर संध्याकाळी पण लवकर यायचं आहे, उद्या परत मुंबईला जायचं आहे. आपली धावती फेरी आहे, तुम्हाला बोललो मी. थोडा आराम पण करणं गरजेचं आहे, मग उद्या दिवसभर गाडी पण चालवायची आहे. नाही काय नाही नाही खाते नाही काय नाही, बरोबर आहे. या ना गौरव इथं गोवा जायचं. तर आपण आहे ना घरी आलो आहोत, चाललो आहे पांदीमध्ये. हे बघा इथे. तर झालं असं की मासे भेटले नाही आपल्याला आणि भावाला पण जायचं होतं बाहेर. तो आता समुद्रात जाईल फिशिंग करायला, पण आपण जाणार नाही तिकडे, आपल्याला दुसरीकडे जायचं आहे. कारण आपण एक प्लॅन केला आहे. जर तिकडचा प्लॅन नसता आपला तर आपण समुद्रावर गेलो असतो त्याची फिशिंग बघायला. तर तुम्हाला हे बघा इथे बावडी दाखवतो. ही बावडी मे महिन्यात तुम्ही बघितली असेल किती खाली होती ती, पण आता भरपूर भरले आपल्या घराच्या बाजूच्या घरातली. तर आता घरी जातो, पटापट जेवतो आणि एका ठिकाणी फिरायला जायचं आहे त्या ठिकाणी जातो, तुम्हाला पण सोबत घेऊन जातो. तर चला जाऊयात. तर आपण आता चाललो होतो तळवड्याला, पण आपण इथे मध्येच थांबलोय. अगदी आपल्या मागे इथे बघा आपल्या वाडीतली मंडळी लावणी लावतायत. हे हाय बघा वाय, सगळ्यांनी सगळ्यांची वाट दिसतंय बघा आपल्या वाडीतली सगळी मंडळी.
आणि तसंच या बाजूला आपल्या वाडीतले अजून लोक तिकडे लावणी करतात. त्या बाजूला त्या बघा पोलीस पाटील इथे उभे आहेत, त्यांच्याबरोबर आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत. तुम्हाला मगाशी म्हणालो. तर आबाने तिकडे जोत धरले बघा मागे त्या बाजूला, तिथे तिकडे जाऊयात जरा जवळ आणि जरा शूट करूया. चला तर बघा चाललोय आपण. म्हणजे बऱ्याच वर्षांनी, मला आठवतं की मी जवळजवळ दोन हजार चारमध्ये आलो होतो गावी ह्या सीझनला पावसात लावणीच्या. त्यानंतर आता येतोय, कारण कधी असं येणं होतच नाही, कारण शाळा चालू असतात, जूनमध्ये शाळा चालू होतात या पिरियडमध्ये, आणि नंतर कॉलेज वगैरे सगळं. या सीझनमध्ये कधीच येणं झालं नाही आहे. तर माझ्यासाठी हे सगळं नवीनच आहे, बघून खूप भारी वाटतंय. तर हे बघा इथे आबा, आबांनी जोत धरलाय बघा इकडे. आबा हे बघा वाईट आबा हसतायत. इथे लावणी चालू आहे. हे बघा कंडक्टर नाना, हे बघा, ओ नाना, हे बघा नाना बोलत होते फोटो काढ म्हणून, तर बोललो फोटो नको, आपण व्हिडिओच करूया,
व्हिडिओ पाठव, व्हिडिओ.
म्हणजे एनी टाइम ते बघू शकतात. तर असा आहे आपला मळा आहे बघा.
लवकर ये.
मग आई बोलवते कोणाला तरी, हा ताई बोलवते. <laughs> बघा माई काम करत होती म्हणून डिस्टर्ब नाही केला. खरं ती आधी तकडे होय जाते ते.
ए बाबा, माझी स्पेशल करा जरा छान. शेवटला गेल्यावर कर,
होय होय, काय करू सांग?
शूटिंग शूटिंग कर.
होय पण काय स्पेशल करू, काय करताना?
शेवटात लावून जाते ना तेव्हा कर.
होय होय होय,
अशा प्रकारे ताई एंड केलेला आहे.
ओके.
वाक्य टाकायचं आतमध्ये.
ही ताई, ताई म्हणते स्पेशल व्हिडिओ करायची आपली, तर ठीक आहे चालेल, स्पेशल करू. <laughs> इकडे आपण जो तरवा लावतोय, तो तरवा काढायचं काम इकडे चालू आहे. पाटील फॅमिली, पोलीस पाटील आपल्या गावाचे, <laughs> माई पण आहे. तर हे बघा इथे तरवा काढायचं काम चालू आहे, अगदी एकदम छान पद्धतीमध्ये, एकदम शांत, गडबड नाही काय नाही, आपलं काम आणि आपण.
कधी येईल? कधीच नाही इलेलं आहे मी, पहिल्यांदा येईल, म्हणजे दुसऱ्यांदा येईल. तेव्हा लहान होत आहे दोन हजार तीनला. मग
पावसाचं पहिलंच दिलं ना.
पावसात येऊ तिसऱ्यांदा येईल मी, असं आहे. होय, लावणी झालं, लावणी झालं ना वर्षा वर्षाक ना तेव्हा. आता घरचा काम चालू आहे त्याच्यामुळे तर येणार होता पावसाचा, नाहीतर मग कधीच नाही. खूप भारी वाटतंय, म्हणजे मळा असा हिरवागार होतो ना. अजून एक महिना थांबा, पूर्ण तुम्हाला सर्वीकडे जिथे इथे पाणी आहे तिकडे सगळीकडे हिरवगार दिसणार. हे बघा इथे पाठीमागे. हे कधी होतं आता हे सगळं काढून सर्व? चार दिवस जातील. तुमचंच हा की तुमचंच ना? या सगळं झाल्यावर तुमची लावणी मग सगळे. अच्छा हा ना. कारण मुन्ना भेटलो होतो मगाशी, गेलेलो ब्रिजवर, काय भेटला नाही. समुद्रात जात रे म्हटलो, आम्ही पण जाऊन येतो जरा, तळवड्यात जाऊन येतो. चला हो जाऊन येतो जरा. भाऊ जायचं होता आज, पण उद्याचा प्लॅन केला. तेव्हा मावस भाऊ हात पण दुखायला लागला आहे. चला चला, काय येतंय जाऊन, चला जाऊयात आता आपण आपल्या डेस्टिनेशनला. बरं वाटलं एकदम छान. आता आपण डायरेक्ट वाटेत भेटूया. जर काही दाखवण्यासारखं मिळालं कुठे धबधबा वगैरे तर तुम्हाला मी नक्की दाखवेन. पूर्णपणे गुडघ्यापर्यंत पाय खाली जातोय, पण मजा वाटते भरपूर. भेटूयात पटापट, चला. तर मित्रांनो जाता जाताना आपण कुणकेश्वरला थांबलोय, कुणकेश्वर समुद्र किनारी. तर त्याचं कारण असं की समुद्र इतकं खवळलेलं आहे ना आणि पाणी इतकं उडतंय ना मागे, तर एकदम म्हणजे रौद्र रूप समुद्राचं आपण म्हणतो ते समुद्राने धारण केलेलं आहे. तर हे बघा इकडे पूर्ण पाठीमागे अगदी या इथे ना पाणी नसतं मे महिन्यामध्ये वगैरे. तुम्ही आता बघा पाणी कितपर्यंत वाढलं आणि लाटा कशा तुफानी येत आहेत. ते बघून इतकं छान वाटतंय, म्हणजे भारी पण वाटतंय, म्हणजे भीतीदायक पण आहे खूप. आणि त्याचबरोबर इकडे बघा धम्मदीप पण आहे. तर थांबलोय आम्ही, आपली ब्ल्यू पण आहे. या साईडला पण जो किनारा असतो तिथे पण भरपूर पाणी आलंय. तर समुद्र एकदम खवळलेला आहे, एकदम डेंजर खवळलेला आहे. तुम्ही बघितलं असेल पाठीमागे पाणी कसं उडतंय ते, खूप छान वाटतंय. तर जाऊया आपण पुढच्या प्रवासाला.
तर मित्रांनो आपण ना आता धबधब्याच्या इथे आलोय आणि काय झालं, येताना गॉगल पण वाटेमध्ये पडला कारण भरपूर पाऊस होता, तर तुटला तो. आणि आता आपण ना तळवडेमध्ये ना नवलकुंड म्हणून धबधबा आहे तिकडे आलोय आपण. हे बघा इथे माझ्या मागे तुम्ही, हा एक छोटा धबधबा आहे आणि त्या साईडला तिकडे मोठा धबधबा देखील आहे. तर आपल्याला मोठ्या धबधब्याच्या इथे जायचं आहे, तर जाऊयात आता. आणि भरपूर पाऊस पडून गेला नुकता, त्याच्यामुळे पाणी आहे ना भरपूर वाढलं आहे. जाऊया आपण धबधब्याच्या इथे, चला पटापट. बरीचशी मंडळी इथे आहेत, तर आज शनिवार आहे म्हणून बरीचशी मंडळी देखील आली आहेत. तर हे बघा इथे, तर बघा तुम्ही, तर हा आहे आपला तळवड्याचा नवलकुंड धबधबा, एकदम छान असं इथे. धम्मदीप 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 गेला वाटतं पाण्यामध्ये. हा बघा <laughs> धम्मदीप इथे आहे, येऊ पुढे. तर हा बघा धम्मदीप पण आहे आणि धबधबा एकदम. आपण आहे ना आता घरी जायला निघालो आहोत. आणि बघा मागे बघा दिसत असेल तुम्हाला वॉटरफॉल धबधबा अगदी इथे. या इथे पण आम्ही थोडीफार एन्जॉय केली आणि यात इथे पण बऱ्यापैकी एन्जॉय केली, पण तिकडे शूट नाही करायला मिळालं कारण कॅमेराच्या लेन्समध्ये ना सारखं पाणी उडून त्याच्यावरती पूर्ण ब्लर इफेक्ट येत होता, तर जास्त शूट करता आलं नाही. पण आम्ही एन्जॉय भरपूर केली, मजा भरपूर केली. तर तेवढं आता दाखवता आलं नाही आहे, पण जेवढं दाखवलं तेवढं तुम्ही समजून घ्या. आपण नेक्स्ट टाइम आता काही दिवसानंतर परत गावी येऊ, तेव्हा परत एकदा तेव्हा इथे फेरी मारण्याचा प्रयत्न करू, तर तेव्हा तुम्हाला मी दाखवेन प्रॉपरली. कारण आता आपण जो मोबाईल आणला आहे तो पण दुसरा आहे, थोडा टेक्निकल इश्यू झालेला, त्याच्यामुळे ते नाही आणता आलं. तर आपण आता जा तर आपण आता घरी जायला निघालो आहोत आणि आता घरी जायचं आहे, आराम पण करायचा आणि सकाळी परत मुंबईला जायला पण निघायचं आहे. तर हा व्हिडिओ मी ना इथेच एंड करणार आहे.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिकही करा.
तर आपण पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.